कोणाचा फोन आला?
हॅलो.
हां, हॅलो, कोण बोलतंय?
अ, भिजलेली नर्सरी का?
हो हो, आमची भिजलेली नर्सरी पण आता वाळल्या बरं का नर्सरी आमची, पाऊस बंद झालाय.
आता वाढले का?
हो हो.
बरं बरं, ते आम्ही साठ हजार साठ हजार रोपाची तुम्हाला ॲडव्हान्स दिलं होतं.
साठ हजार, साठ हजार. नाव काय तुमचं?
बिट्टू यादव.
बिट्टू यादव. हो हो, आज आठवणीत आहे पण काय प- पूर्ण आठवणीत नाही, जरा इस्कडून बोला की.
अहो, तुम्हाला साठ हजार काडीचं आम्ही पंचवीस हजार रुपये ॲडव्हान्स दिलं होतं.
हो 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 हो, तुम्ही मागल्या महिन्यात मी तुम्हाला न्या म्हणतो रोपतीच ना.
हां, ते पावसाळ्यात तुम्ही न्या म्हणून पाऊस चालू होता पंधरा दिवस पंधरा.
आ, अभी कैसे आए ऊट पहाड के नीचे. त्या त्या दिवशी मी तुम्हाला विनंती करत होतो, घेऊन जावा, घेऊन जावा, घेऊन जावा.
अहो.
ऐकून घ्या माझं तुम्ही आता. आता त्या दिवशी मी तुमचं ऐकत होतो, आज माझं ऐकून घ्या. तुम्ही त्या दिवशी काय म्हणतो, घेऊन जावा, घेऊन जावा, तर काय म्हणत होता, मी घरात लाव का देवाऱ्यावर लाव, छपरावर लाव, तारावर लाव, अरे तुला कुठं लावायचं लाव. मग त्यावेळेला सांगितलं होतं ना मी.
अहो, त्या टायमाला मग काय कुठं नेऊन लावायची होती? पाऊस पंधरा सोळा दिवस चालूच होता राव, काय सांगायचं मग ती काय अ, घरात न्यायची वस्तू आहे, घरात ठेवायची वस्तू आहे का?
अहो, ॲडव्हान्स घेतल्यावर कसं असतं माहित आहे का? ॲडव्हान्स घेतलं का त्या तारखेला तुम्हाला ते न्यायचं असते हो.
अहो, बरोबर आहे सगळं तुमचं, पण पाऊसच चालू होता, काय करायचं हो? कुठं नेऊन लावायची होती सांगा बरं तुम्ही.
त्याला तर आम्ही काय करू सांगा बा, तुम्ही कुठं लावाय तिकडे लावा जा. हो, आता मी ती रोपं विकले ती निम्या किमतीवर, मग नुकसान करून घेतलंय मी त्याचं.
अहो, असं काय करू नका. आता तुम्हाला सांगा, मल्चिंग टाकून, वरकट टाकून, बेड सोडून, टिबक करून, सगळं ओके करून ठेवलंय. आता नेऊन रोपच लावायची ते आम्हाला रोपं पाहिजे बघा.
अहो, तुमचं सगळं खरं आहे हो, तुम्हाला म्हणत होत नसतंय मग रोपं काय आज लावून लगेच उद्या रोपं येणार आहे ती का?
अहो, ते आम्हाला काय सांगू नका तुम्ही.
त्याला कमीत कमी पंचवीस तीस दिवस लागतो कालावधी.
अहो, तुम्ही ॲडव्हान्स आमचं कशासाठी घेतलं मग तुम्हाला?
अहो, ॲडव्हान्स घेतलं तर गेले तीस तारखेचं, आता तुम्ही ह्या तीस तारखेला मागायला लागलाय रोपं.
अहो, आता किती तीस तारीख होऊन किती दिवस झालं?
तीस तारीख होऊन आज बत्तीस दिवस झालं, आज तीन तारीख आहे.
आज तीन तारीख आहे होय?
हा मग हा चार तारीख आहे हा.
अय, चार तारीख आहे, सॉरी. हां, मग ते आम्हाला काय बी करा, कुठ कुठनं बी करा न आम्हाला रोपं आणून द्या बघा.
तेहतीस दिवस झालं, तेहतीस दिवस. अहो, कुठं रोप आणून द्यायचे तुम्हाला? येडबेड झाला का तुम्ही?
अहो, हे लोक लोकांच पैसे उचलून अहो आम्ही हे केले.
आता मी काय करू मग? लोकांचे पैसे तुम्ही उचलले सगळं खरं आहे, पण मी काय करू?
मग आता ते आम्ही काय करणार? ते लोकांच्या याच भरत बसू काय?
हा बघा, रोपं तर एका दिवसात येत नाही ते, दोन दिवसात तयार होत नाही ते.
एक
रोपं तयार व्हायला तुम्हाला आता तुमची ऑर्डर दिली तर पहिलं तुम्ही आम्हा काय म्हणलं त्या दिवशी, ऑर्डर ऑर्डर माझी ॲडव्हान्स माझं बुडलं तर बुडू द्या, मी काय रोपं येत नाही.
हां, बरोबर आहे की.
हां, ते बरोबर आहे. हां, मग आता कुठला आणू मी? तुम्ही नाही नेत नाही म्हटल्यावर मी पुन्हा
आता काय बी करा, अवघा तुम्हाला सांगतो, ॲडजस्ट करा, काय बी कुठनं बी करा, पण आम्हाला रोपं द्यायला लागते, ते आम्ही तयार केले राहणं.
नाही नाही नाही, स- सगळं खरं आहे, पण नाही तसं होत नाही, रोपं मिळत नाही तुम्हाला. त्याला आम्ही काय करू? तुम्ही उचलून पैसे आणले तर याजानं आणले तर का आम्हाला काय करायचं आहे?
अहो, येतानाच आणलेत पैसे.
हां, क- कसं याजानं आणले तर?
अहो, पाच रुपये टक्क्यानं आणले तर जमीन लिहून देऊन.
बरं, आता बघा ह्या सीझनला तर आता तुम्हाला मिरची लावता येणार नाही, ती तीस दिवसाशिवाय तर रोपं तयार होत नाहीत.
मग असं करता का?
हां.
ते याच काय होईल ते वर्षाच तुम्ही द्या.
ए बाबा, मी काय यायला देऊ?
मग मग आम्हाला रोपं द्या तुम्ही.
बरं काढले, कुठं आलाय तू? अरे रोप म्हणजे गेल्या तीस तारखेला नाही म्हणून सांगितलं तुला, तू तो नेलं नाही त्याला मी काय करू?
मग पाव ना पा पाव पाव पावसात येऊन लावते ती का?
अरे बाबा कुठे लावायचेच लाव, मला काय ते देणं घेणं आहे.
प- पावसात नेऊन लावती ती काय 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 घरावर लावायची होती का देवावर आणून ठेवायची होती?
घरावर लाव, देवावर लाव, डांबरीवर लाव, हायवेवर लाव, माझ्या माझं काय जातो. तुला मी त्या दिवशी असं आतरी तोडून तोडून वरडत होतो, घसा फाडून फाडून. त्यावेळेला तो काय म्हणला?
हा, काय म्हटलो?
त्यावेळेला तो म्हणला मग एक रोप मला नको सांगू.
मग त्या टायमाला म्हटलो होतो की मग मग तु- तुम्हाला काय म्हटलं होतं?
मग इकून टाकली मी.
आम्हाला पाऊस कमी झाल्यावर द्या म्हटलो होतं ना.
अहो पाच काय मी कुठे ठेवू? नर्सरीत रोप राहत नाही ना एवढी.
राहत कशी नसते ती?
कशी राहतात रोप सांगा बरं बघू.
मग आम्हाला दुसरी काय बी ॲडजस्ट करून द्या.
अहो रोप ऍडजस्ट होणार नाही. तुम्ही जमीन तुम्ही घेतले का नाही पाच टक्क्यानं दहा टक्क्यानं जमीन लिहून ती इका.
हा.
माझ्या बाजू काय जायचं आहे?
मग तुम्ही काय बी करा, पण ॲडजस्ट करून आम्हाला रोपं द्यायला लागते.
रोप मिळणार नाही तर असं लय लय जण लय जण बघितलं तर लय जण आले होते माझ्याकडं.
नाही बी- नाही त्याचं व्याज तुम्ही भरायला लागलं. हो, लय जण कसं आले तर मग आपल्याला होत नव्हतं तर घ्याय नाही ना.
माझी काय नर्सरी बंद करू काय? अरे बाबा आता तुला तर नेमून सांगितलं ना त्या त्या वेळेला.
तुम्ही नाव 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 तुम्ही पावसात नेऊन लावा माणसाला, कुठून नेऊन लावायचे?
अरे तू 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 लाव, कुठं लावायचं तर कपाळावर लाव, डोक्यावर लाव, मला काय सांगतोय?
अ, का असलं लय लय मोरलं मस्तीतलं बोलायचं नाही.
अजून कुठल्या दुसऱ्या पार्श्वभागावर लाव. तू लय शाणा होऊ नको, सांगतो तुला.
हा. हा का शनाव नो म्हणजे
तू शाणा होऊ नको. त्या दिवशी मी तुला इज्जतीने बोलतो, आऊ जाऊ बोलतो. आता अजिबात एकदा सुद्धा आऊ जाऊ बोलणार नाही. आणि पुन्हा तू माझ्या नर्सरीकडे फिरकू जाऊ नको.
ते
जर फिरकलं तर गडी भाड्यात लावून चोपून काढेन.
असं करा, एकाच दोन द्या आम्हाला, ते ॲडव्हान्स दिलेला पंचवीस हजार.
अरे गेला बोटलं ती पण त्याच वेळेला मला साठ हजार नुकसान झालंय.
साठ हजार कशा नुकसान झाले?
साठ हजार नुकसान झालंय त्यात.
एकली मग ती रोपच आमची ठेवायची होती, तुम्ही इकली का?
अरे ठेवू कुठं?
एक बाहेर ठेवायची होती.
ठेवायला जागा पाहिजे का नाही? कुठं बाहेर ठेवायची?
बाहेर पटंगणाला पटंगणाला ठेवायची होती बाहेर.
पटकनाला कुठं? उन्हात ठेवून जायचे रोप. अरे कसला शेतकरी झालाय शेतकरी.
आज सावली बिवली करायची नव्हती तुम्हाला?
शेतकऱ्याच काय कसं रे?
नावा नावा सावली करायची नव्हती बाहेर ठेवून.
अरे सावली केलेली कसं असतं माहिती आहे का बाबा? आज तुझी ऑर्डर आली तर तो त्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑर्डर येते, पुन्हा तिसऱ्या दिवशी रेग्युलर ऑर्डर येते.
हा.
ती रेग्युलर त्या तारखेनंतर एक महिन्यानं ती न्यायची असते तवाच्या तवा तवाच्या तवा.
ते नाही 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 आता आम्हाला रोपं द्यायला लागते.
तू नेलं नाही त्याला मी काय करू?
काय बी करा तुम्ही, कुठनं आणायचं ना आणून द्या.
काय जरी. हॅलो, कोण बोलतोय?
हा. कोण बोलतोय म्हणजे एवढ्या उशीर काय बोलतोय?
नाही नाही, तुम्हाला तुम्हाला फोन कुठला लावायचा होता?
कोण बोलतोय काय बिट्टू? आपण लावायचं होता.
कुठला? भिजले नर्सरी?
हा.
नाही हो, आमची नर्सरी बिर्सरी काय नाही आमची.
आणि एवढ्या उशीर काय तुमचं काय हे तोंड बाडा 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 काय करतंय राव काय?
अहो आमचं असंच असतंय. रॉंग नंबर, रॉंग नंबर आहे तुमचा.
असं असतंय म्हणजे
तुम्ही कोणाला नर्सरी.
एक तर इथं वैतागलेला हे शेतकरी म्हटलं ना, उठलं का सुटलं शेतकरी मागे लागतंय.
ए बाबा घे जा फास्ट तिकडे घे जा, मला नको सांगू.
मग मग एवढ्या उशीर तुम्हाला कळत नाही का?
तुला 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 सांगितलं का नाही?
शेतकरी बोलतोय, अडचणी शेतकरी आहे.
तुला सांगितलं का नाही रॉंग नंबर? तुमच्या मस्तीने तुम्ही अडचणीत जाता शेतकरी.
मग ते कशाला जातोय?
कशाला पाहिजे रे शिमला मिरचीने जायचं खांद्यावर खोऱ्या घेऊन कोणाच्या तर कामाला तर मिरची करताय, ही करताय, जागरण थाटण.
ते ते इतकं आम्हाला सांगायला लागत नाही आणि आम्हाला सांगायचं तुमचं काम नाही.
हा
आ- आपण तीच करताय काय दिसतंय मग.
आणि पोरांच्या लग्नात बिनकामात नको तेवढं खर्च करताय, गोड काय आणताय, वरातील बाया काय आणताय, ही करताय ते करताय, या जण पैसे काढताय, मिरची करताय, त्यात आलं पैसे का बाया नाचवा आणि ही नाचवा, कशाला पाहिजे तुम्हाला असलं?
हा. हा. आवा अहो बाकीचं लय माप आमचं काढू नका तुम्ही.
कोण कोणाला माप काढताय बघू. लय शहाणा होऊ नको.
हा ठेवा ठेवा, लय शान आहे.
हा लय शहाणा ठेव. रॉंग नंबर आहे तुझ्या.
एवढ्या उशीर कळत नाही का?
कुठले भिजल्या नर्सरी त्याला लावजा फोन.
हं, ठेवा, लय शान आहे.
हा ठेव फोन.